कर्मयोगी शंकररावजी पाटील यांचे व्यक्तिमत्व आणि कार्य इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचे प्रतिपादन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. माजी खासदार श्रद्धेय कर्मयोगी शंकररावजी पाटील यांच्या अठराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील म्हणाले की कर्मयोगी शंकररावजी पाटील यांचे व्यक्तिमत्व आणि कार्य इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखे आहे. भाऊंचा ब्याऐंशी वर्षाचा आयुष्यातील प्रवास यशस्वी होता. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील व युवा नेते राजवर्धन पाटील आणि मान्यवरांनी इंदापूर महाविद्यालयातील कर्मयोगी भाऊंच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन त्यांना आदरांजली अर्पण केली. भजन मंडळाने यावेळी भजनाचे सादरीकरण केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, विद्यार्थी कल्याण मंडळ व राष्ट्रीय छात्रसेना आयोजित श्रद्धेय कर्मयोगी शंकररावजी पाटील उर्फ भाऊ यांच्या अठराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत राज्याचे माजी मंत्री व राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते पाचशे रोपांचे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. हर्षवर्धन पाटील म्हणाले की भाऊंनी आपल्या कर्तृत्वाने आणि सर्वांच्या सहकार्याने इंदापूर तालुक्याचे नाव दिल्लीच्या संसदेपर्यंत नेले. भाऊ हे उत्तुंग व्यक्तिमत्वाचे दृष्टी दूरदृष्टीचे नेते होते. भाऊंनी पुढील पन्नास वर्षाचा दृष्टिकोन समोर ठेवून उजनी धरण तसेच कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखाना, शैक्षणिक संस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापना करून इंदापूर तालुक्याचा विकास केला. आर्थिक सुबत्ता निर्माण करण्याचे कार्य भाऊंनी केले. भाऊ असतानाचा काळ आणि नंतरचा काळ आपण सर्वांनी पाहिला. भाऊ नंतर ही सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर आली. गेल्या अठरा वर्षानंतर देखील खंबीरपणे भाऊंच्या मार्गदर्शनानुसार आपण ती जबाबदारी समर्थपणे पार पाडत पुढे जात आहोत. अनेक अडचणी आल्या, राजकारणात अडथळे निर्माण केले गेले, परंतु यातून मार्ग काढत आपण पुढे गेलो. नवीन पिढीने भाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्य करावे. यावेळी ॲडव्होकेट राकेश शुक्ला यांनी आपले मनोगत व्यक्त केले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक उत्तम माने यांनी एक पेड माँ के नाम या उपक्रमाचा उद्देश सांगितला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर भरत भुजबळ आणि श्याम सतारले यांनी केले. महाराष्ट्र
उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, पत्रकार आणि सर्व उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी, माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, आज भाऊंचं अठरावं पुण्यस्मरण आणि अठरावी पुण्यतिथी आपण आदरांजली अर्पण करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत.
अठरा वर्षाचा भाऊ गेल्यानंतरचा काळ आणि भाऊ असल्यानंतरचा काळ आणि भाऊंच्या ब्याऐंशी वर्षाच्या यशस्वी आयुष्याच्या प्रवासामध्ये भाऊ स्वतः जर भाऊंचं चरित्र बघितलं आपण, भाऊंचं कार्य बघितलं आपण, तर भाऊंचा जन्म एकोणीसशे पंचवीस साली झाला. कदाचित ही समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल भाऊ कोण होते. इथं बसलेल्या लोकांना भाऊ कोण होते हे माहीत आहे, पण इथं बसलेला जो नवीन वर्ग जो आलेला आहे त्यांना कदाचित भाऊ कोण आहेत हे माहीत नसेल. आणि म्हणून त्यांच्या माहिती करता एकोणीसशे पंचवीस ला भाऊंचा जन्म झाला. महाशिवरात्रीच्या दिवशी भाऊंचा जन्म झाला आणि महाशिवरात्रीला भाऊंचा जन्म झाला म्हणून भाऊंचं नाव शंकर ठेवलं. आणि बावड्यासारख्या एका छोट्या गावामध्ये भाऊंचा जन्म झाल्यानंतर स्वतःच्या कर्तृत्वानं आणि त्या काळातल्या सर्वांच्या सहकार्यानं भाऊंनी बावडे गावाचं नाव, इंदापूर तालुक्याचं नाव दिल्लीच्या शेवटच्या पार्लमेंटपर्यंत नेण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून झालं. भाऊ स्वतः बी एल एल बी होते, बॅरिस्टर झाले आणि पन्नास एक्कावन्न साली, त्यावेळेस इथं असलेला कोणाचाही जन्म नव्हता माझ्या माहितीप्रमाणे, कदाचित मोऱ्यांचा असेल, अवसरीचे मोरे, पण बाकी कोणाचाही जन्म झालेला नव्हता. तर भाऊंची अतिशय उत्तम प्रॅक्टिस कोर्टामधली, इथं वकील बरेच आहेत, पुण्याला भाऊ प्रॅक्टिस करत होते आणि एक अत्यंत नावाजलेलं अशा प्रकारचं बॅरिस्टर ॲडव्होकेट म्हणून भाऊंचं कार्य हे सुरू झालं. बावन्न साली भाऊंना विधानसभेचं तिकीट पंडित जवाहरलाल नेहरूंच्याकडून मिळालं गेलं आणि एकोणीसशे बावन्नला भाऊ एकतीस बत्तीस वर्षाचे असतील आणि भाऊंची पहिली विधानसभेची निवडणूक झाली. बावन्नची झाली, भाऊ निवडून आले. सत्तावन्नची झाली, भाऊ निवडून आले. बासष्टची झाली, सदुसष्टची झाली, बहात्तरची झाली, सत्याहत्तरची झाली. सत्तावन्नला सगळ्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची पिछेहाट झाली, पण इंदापूरमध्ये मात्र काँग्रेसचा झेंडा फडकला. एकोणीसशे सत्याहत्तरला जनता पक्षाची लाट आली, अनेक मतदारसंघ पराभूत झाले, पण सत्याहत्तरला सुद्धा इंदापूरमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकला आणि पंधरा सोळा वर्ष भाऊ मंत्रिमंडळात राहिले. ऐंशी साली खासदारकीला उभा राहिले, ऐंशी ते पंच्याऐंशी खासदारकी म्हणून काम केलं. दुर्दैवानं भाऊंच्या आयुष्यामध्ये दोन पराभव झाले, ते दोन्ही लोकसभेचे पराभव झाले, पण कधी भाऊ निवडून आले म्हणून कधी ते हवेत गेले नाही आणि पराभूत झाले म्हणून ते कधी खचले नाही. हे मला असं वाटतं त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठी किमया होती. अत्यंत सहनशीलता, अत्यंत स्पष्ट वक्तेपणा आणि अत्यंत पारदर्शीपणानं काम करणारं असं एक व्यक्तिमत्व, नेतृत्व जर इतिहासामध्ये लिहायचं असेल तर ते आदरानं भाऊंचंच नाव लिहावं लागेल. एवढं काम भाऊंनी आपल्या आयुष्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी केलं. आज सकाळी आकाशवाणी रेडिओला सुद्धा पुण्यस्मरणाचा एक कॉलम असतो साडेसहा वाजता सुद्धा, आणि त्या पुण्यस्मरणाच्या कॉलममध्ये सुद्धा आवर्जून आकाशवाणीच्या संपादकांनी भाऊंचा उल्लेख केला. एक मिनिटं भाऊंचं सगळं कार्य त्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आकाशवाणीला सांगितलं आणि लाखो लोकांच्या कानावर सकाळी साडेसहा वाजता मी सुद्धा ऐकलं ते. सांगण्याचा उद्देश असा आहे की असं एक उत्तुंग व्यक्तिमत्व त्यांनी ह्या इंदापूर तालुक्याचा कायापालट केला. इंदापूर तालुक्याची येणाऱ्या उद्याची पन्नास वर्षाची शंभर वर्षाची गरज काय हे विचार करणारं नेतृत्व होतं. उजनी धरण झालं, आज आपल्याला त्या धरणाचं महत्त्व माहीत नाही, पण धरण नव्हतं त्यावेळेस आपली परिस्थिती काय होती. आणि म्हणून मला या नव्या पिढीला एवढंच सांगायचं आहे की राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये दृष्टी असलेली माणसं लागतात, निष्ठा ठेवणारी माणसं लागतात, जनतेकरता प्रामाणिकपणे काम करणारी माणसं लागतात आणि जनतेसाठी येणाऱ्या भविष्य काळातला नियोजनाचा भाग सुद्धा विचारात घेऊन आपल्याला मित्रांनो पुढे जावं लागतं. शिक्षण प्रसारक मंडळ स्थापन केलं, कारखाने स्थापन केले. आजची इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती कोणी स्थापन केली? त्याचे संस्थापक अध्यक्ष कोण आहेत? त्याचे संस्थापक अध्यक्ष शंकरराव बाजीराव पाटील आहेत. कर्मयोगी सहकारी साखर कारखाना कोणी स्थापन केला? त्याचे संस्थापक अध्यक्ष कर्मयोगी शंकररावजी बाजीराव पाटील आहेत. अशा अनेक मोठमोठ्या संस्था या इंदापूर तालुक्यामध्ये जे निर्माण झाल्या आणि त्यातून ह्या तालुक्याची आर्थिक सुबत्ता निर्माण करण्याचं काम हे फक्त भाऊंच्या नेतृत्वामध्ये झालं. भाऊंनाही राजकीय त्रास झाला, भाऊंनाही राजकारणामध्ये बऱ्याच वेळा टार्गेट केलं गेलं, भाऊंच्यावरही राजकारणामध्ये बऱ्याच वेळा अन्याय झाला. पण या सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये चालत राहतात. पण आपलं ध्येय जे आहे ते शेवटपर्यंत गाठण्याचं जी किमया लागती, जी क्षमता लागती ती भाऊंच्यामध्ये होती आणि म्हणून आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते तयार झाले. भाऊ गेल्यानंतर ही सगळी जबाबदारी ही आपल्या खांद्यावर आली आणि जबाबदारीने एखादी गोष्ट पार पाडणं सुद्धा काही सोपं काम नसतं. ते बोलायला फार सोपं असतं कुठल्या गोष्टीचं, पण ज्यावेळेस अंगावर जबाबदारी येते त्यावेळेस ती जबाबदारी सुद्धा समर्थपणानं ती आपल्याला पेलावी लागती. आणि मला विश्वास आहे की आपण गेल्या अठरा वर्षामध्ये आपल्यालाही राजकारणामध्ये खूप संघर्ष करावा लागला, आपल्यालाही चढउतार राजकारणामध्ये खूप बघावे लागले, पण इंदापूर तालुक्याची घडी मात्र आपण विस्कटून दिली नाही. मला असं वाटतं हे सगळं केवळ भाऊंचा आशीर्वाद आपल्या पाठीमाग आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. याची सुद्धा निश्चितपणानं आपण सर्वांनी आठवण ठेवून पुढे जाण्याची आवश्यकता आहे. मी जास्त वेळ आपला काही घेणार नाही. आज भाऊंचं अठरावं पुण्यस्मरण आहे आणि म्हणून नव्या पिढीनं भाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. व्यक्तिगत जीवनामध्ये आपण किती साधेपणानं राहू शकतो, व्यक्तिगत जीवनामध्ये आपल्या अपेक्षा किती मर्यादित आपण ठेवून जीवन जगू शकतो आणि आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा आपण आपलं कुटुंब आणि आपला परिसर हा आपण किती आनंदी ठेवू शकतो ह्याचं जर उदाहरण डोळ्यासमोर ठेवायचं असेल तर मला वाटतं भाऊंचं उदाहरण हे आपण सर्वांनी डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. आज जसं जगात अनेक राजे महाराजे होऊन गेले, पण आज जगातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जर आपण गेलो तर एकच राजा होऊन गेला की ज्याचं जगामध्ये नाव घेतलं जातं आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजे यांचं नाव घेतलं जातं. तशा पद्धतीनं या महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा अत्यंत भाऊंनी आपलं एक स्थान निर्माण केलं. भाऊंनी माणसं घडवली, भाऊंनी परिवार घडवले, भाऊंनी संस्कार घडवले आणि भाऊंनी चांगल्याला चांगला आणि वाईटाला वाईट म्हणण्याची धाडस सुद्धा हे भाऊंच्यामध्येच होतं. आणि भाऊंना जर एखादा माणूस भेटायला ह्या गेस्ट हाऊसला जर आला तर पहिली पायरी चढताना त्याला विचार पडायचा की भाऊ आपल्याला काय प्रश्न विचारतील समजून. त्याचं कारण असं आहे की एवढं नैतिक अधिष्ठान ज्याला म्हणतो आपण ती भाऊंच्या रूपानं निर्माण झालं होतं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आज अठराव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं भाऊंचं अजूनही काय स्वप्न आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि ते जर न्यायचं असेल आपल्याला तर सगळ्यांनी एकत्रितपणानं येऊन या इंदापूर तालुका जो भाऊंनी तळहाताच्या फोडासारखा सांभाळला, या इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्रित ठेवण्याचं काम भाऊंनी आयुष्यामध्ये केलं. मला असं वाटतं आत्ताच्या बदलत्या परिस्थितीमध्ये सुद्धा तो विचार या तालुक्यातल्या सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं काम जर आपल्याला पुढच्या काळामध्ये न्यायचं असेल तर तो भाऊंचा विचारच नेऊ शकणार आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची साथ त्याला असणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं भाऊंच्या प्रतिमेला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपणही सर्वजण, मलाही मनापासूनचा अभिमान आहे की भाऊ गेल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा मोठा प्रश्न पडला होता की एवढा सगळा हा डोलारा आपण पिलू शकू का नाही, पण ताकद आपण सर्वांनी दिली, साथ आपण दिली आणि आज आपण पुन्हा गतीनं हे सगळं आपण पुढे नेण्याचं मित्रांनो आपण काम केलेलं आहे. शेवटी ह्या संस्था, इथलं कार्य हे कायम चालत राहणार आहे. सांगतो, माणसं बदलत राहतील पण हे कार्य कायम चालत राहणार आहे. इथं शिक्षणाला येणारी मुलं ही कायम दरवर्षी वाढत जाणार आहेत आणि ह्यातून नव्या नव्या पिढी घडवण्याचं काम.
पोलीस न्यूज चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.